A seven news चॅनलमध्ये आपले स्वागत. हिंगोली पोलीस क्रिकेट स्पर्धेत पोलिसांचा असोसिएशन विजयी तर पत्रकार क्रिकेट असोसिएशन उपविजेता. हिंगोली जिल्हा पोलिसांचा वार्षिक तपास सध्या सुरू असून नांदेड परिक्षेत्राचे पोलीस महासंचालक शहाजी उमाप जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याच्या कामकाजाची पाहणी करीत आहेत. या वार्षिक तपासणीच्या पार्श्वभूमीवर दरवर्षीप्रमाणे यावर्षीही पोलीस, पत्रकार व एस आर पी यांच्यात आपसी सलोखा, सौहार्द आणि समन्वय वृद्धिंगत व्हावा, तसेच नागरिक, पत्रकार, पोलीस यांच्यातील नाते अधिक दृढ व्हावे या उद्देशाने मैत्रीपूर्ण क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सोळा डिसेंबर रोजी सकाळी शहरातील संत नामदेव पोलीस कवायत मैदानावर हिंगोली जिल्हा पोलीस संघ आणि हिंगोली जिल्हा पत्रकार क्रिकेट असोसिएशन यांच्यात ही लढत रंगली. सामन्याची नाणेफेक पत्रकार क्रिकेट असोसिएशनचे कर्णधार राकेश भट्ट यांनी जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. पत्रकार संघाने संयमी व आक्रमक फलंदाजीचा सुरेख मिलाप साधत निर्धारित षटकात आठ गडी बाद एकशे बावीस धावांचे आव्हानात्मक लक्ष्य उभे केले. हिंगोली पोलिसांच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक तथा कर्णधार श्रीकृष्ण कोकाटे यांनी उत्कृष्ट गोलंदाजी करत चार फलंदाज बाद केले. लक्ष्याचा पाठलाग करताना हिंगोली जिल्हा पोलीस संघाने आत्मविश्वासपूर्ण खेळ करत एकशे बावीस धावांचे लक्ष्य अगदी सहज गाठले. या सामन्यात पोलीस महानिरीक्षक शहाजी उमापसर यांनी नाबाद बहात्तर धावांची शानदार खेळी करत संघाच्या विजयात मोलाचा वाटा उचलला. अखेरीस हिंगोली जिल्हा पोलीस संघ विजेता ठरला तर हिंगोली जिल्हा पत्रकार क्रिकेट असोसिएशनला उपविजेतेपदावर समाधान मानावे लागले. विजेत्या व उपविजेत्या संघांना मान्यवरांच्या हस्ते आकर्षक सन्मान चिन्ह प्रदान करण्यात आले. सामनावीर पुरस्कार पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप यांना तर उत्कृष्ट गोलंदाज पुरस्कार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांना प्रदान करण्यात आला. याप्रसंगी पत्रकार संघाकडून कर्णधार राकेश भट्ट यांच्यासह उपकर्णधार सुनील पाठक, व्यवस्थापक प्रद्युम्न गिरीकर तसेच प्रीतम राठोड, सुमित जैन, राजू सेठी, प्रसाद आर्वीकर, गोपाल सरनाईक, विजय गुडेकर, सुधीर गोगटे, सुधाकर वाढवे, निलेश गरवारे, विलास जोशी, मजहर पठाण, अरुण दिपके, Anees Ahmad, A seven news channel, Rajendra Halwai आदी सदस्य उपस्थित होते. ही क्रिकेट स्पर्धा केवळ खेळापुरती मर्यादित न राहता पोलीस व पत्रकार यांच्यातील आपुलकी, मैत्री आणि परस्पर विश्वास अधिक दृढ करणारी ठरली अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली. ए सेव्हन न्यूज चॅनलसाठी अनिस अहमद, हिंगोली. एस.
आणि हा पायात टाकलेला बॉल गोंधळात टाकण्याचा या ठिकाणी प्रयत्न. बॉल राकेश भट यांच्यासाठी जोरदार मारण्याचा प्रयत्न, परंतु त्या ठिकाणी पोलीस अधीक्षक कोकाटे सर यांची उत्तम फिल्डिंग, कुठलाही रन घेण्याचा.
जोरदार मारलेला आहे समोर आणि यावेळेस निर्विवाद. पाहूया अंपायरचा इशारा, सहा रन. जबरदस्त राकेश भट या ठिकाणी बॉलिंग पोलीस अधीक्षक कोकाटे सरांची स्ट्राईकवर आली आहेत. बॉल भोसले सरांचा जबरदस्त बॉलिंगचं प्रदर्शन. भोसले सरांचा बॉल आणि हा बॉल पाहू शकतो विकेट मारण्याचा जोरदार प्रयत्न. बॉलची गती बदल, पुन्हा बॉलमध्ये बॉलच्या गतीमध्ये बदल, परंतु यावेळेस स्लिप मध्ये कट आणि जबरदस्त अरविकर यांचा मारण्याचा प्रयत्न. बॉल अलीकडे पडला. हे बॉल मध्यम गती मारण्याचा जोरदार प्रयत्न. कोकाटे सर त्या ठिकाणी उपस्थित साठी कांबळे यांनी अतिशय सुंदर असा टोलावला. त्या योग्य टप्पा त्या ठिकाणी त्यांच्याकडून सरांकडून अडवण्याचा प्रयत्न, परंतु या ठिकाणी मिसफील्ड आणि नाही. अतिशय सुंदर फिल्डिंग. चार आहे का? जोरदार मारलेला आहे यावेळेस मात्र निर्विवाद निर्विवाद बाउंड्रीच्या बाहेर सहा रन. खूप वेळ आल्यानंतर यांचा जो फिटनेस जो आहे तो वाईडच्या दिशेने साठी राकेश भट.
धन्यवाद प्रद्युम्न. पुलिस अधीक्षक श्री कृष्ण कोकाटे सर गेंदबाजी करते हुए ये गेंद थोड़ी सी ओवरपिच थी, इसे बीच लेग ग्लांस किया जब तक का एक रन दौड़कर पूरा किया. आज कोकाटे सर ने बेहद जबरदस्त गेंदबाजी की और महत्वपूर्ण दो विकेट हासिल किए. पत्रकार क्रिकेट संघ को दो बड़े झटके देने में एस पी साहब. कोकाटे सर की ये गेंद थोड़ी सी ऑफसाइड में थी, इसे ढकेला, दौड़कर एक रन पूरा किया. गेंद लॉन्ग.